हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, स्टे ट्यून शेवटपर्यंत बघा. आज आहे कार्तिक एकादशी आणि तुळशी विवाह. स्टे ट्यून शेवटपर्यंत बघत राहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे आजचा व्लॉग. काल रात्री साबुदाणा भिजवून ठेवला तर बघा दोन वाटी बघू शकता इथं चांगला भिजलेला आहे साबुदाणा. खिचडीसाठी बटाटे चिरलेले आहेत इथं आणि भाजलेले आहेत कूट करण्यासाठी, कारण थोडासा जाडसर कूट लागतो खिचडीसाठी. आम्ही तर ताजा ताजा कूट करतो खिचडीसाठी, त्यामुळे खिचडी चांगली लागते.
आज एकादशी आहे कार्तिकी, म्हणून डोक्यावर रांगोळी केलेली बघू शकता इथं. आता अन्वीला खायला द्यायचं. काय देऊ खायला? बेसनाचा लाडू, बुंदीचा लाडू आणि काय नाही, काय नाही आहे.
आणि काय?
हां, बुंदीचा. अन्वीला नाश्ता देऊन मी आता खिचडी करणार आहे फराळासाठी. अजून आमचा नाश्ता झालेला नाही, कारण आंघोळ करून आज नाश्ता करा फराळ करायचा असतो म्हणून तर नाश्ताच झालेला नाही आमचा, नुसता चहा झालेला आहे. तर आता अन्वीला खायला देते. एक बुंदीचा लाडू आणि एक बेसनाचा लाडू अन्वीला दिलेला आहे नाश्त्याला. आता सर्वप्रथम जरा खिचडी मोकळी करून घ्यायची आहे. बघू शकता अशी खिचडी मोकळी झालेली आहे. आता आता ह्यात शेंगदाण्याचं कट घालून घेते. शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आता यात थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि यातच साखर घालायची आहे. उपवासाची साखर वेगळी ठेवलेली आहे, बघू शकता. जरा साखर घालायची आहे ह्यात चवीनुसार, अगदी थोडीशी अर्धा चमचा साखर घालते इथं मी. बघू शकता असं सेंधव मीठ उपवासाचं मिळतं ते थोडंसं घालायचं आहे. लागलं तर वरून घालू शकतो आपण. बघू शकता असं मिस उपवासाचं सेंधव मीठ घातलेलं आहे. बघू शकता इथं बटाटे चिरून पाण्यात ठेवलेले आहेत, काळे पडून येतात. आणि इथं मिरच्या पण चिरलेल्या आहेत. बघू शकता इथं खिचडीसाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि जिरे घातलेले आहेत. आता जिरे चांगले तडतडून घ्यायचे आहेत. गॅस बारीक करते आता. यात मिरच्या टाकते. मिरच्या जरा ओलसर आहेत त्यामुळे तडतड आवाज येतोय. मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत इथं. आणि यात बटाटे टाकायचे आहेत आता, जे आपण भिजवून कट केले होते.
बटाटे एकसारखे हलवत राहायचे आणि चांगले तेलात तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खिचडीला छान चव येते, खमंग चव येते खिचडीला बटाटे तेलात चांगले तळल्यामुळे. त्यामुळे एक मिनिटभर तळून घ्यायचे आहेत तेलात छान मस्तपैकी.
बटाटा चांगला फ्राय झालेला आहे. एक मिनिट एक मिनिटभर चांगला बटाटा फ्राय करून घ्यायचा आहे तेलात, छान चव येते. शिजवलेली खिचडी टाकायची आहे आता. गॅस बारीकच ठेवलेला आहे मुद्दाम. ऑलरेडी खिचडीत तिखट मीठ घातल्यामुळे काय एक्स्ट्रा घालायची गरज नाही आहे. आता व्यवस्थित हलवून एक वाफ काढून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
खिचडी टाकल्यानंतर एकसारखी हलवायची आहे, नाहीतर खिचडी जळू शकते, कढईला लागू शकते आणि खिचडीचा स्वाद बदलतो करपल्यानंतर. त्यामुळे एकसारखी हलवत राहायची आहे. त्यामुळे एकसारखी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे झाऱ्याच्या सहाय्याने.
आता खिचडी व्यवस्थित चांगली मिक्स करून घेतलेली आहे, बघू शकता इथं गॅस बारीकच आहे, व्यवस्थित मिक्स झालेली आहे खिचडी. आता एक वाफ काढून घेऊ झाकण घालून. झाकण घालते आणि पाच मिनिटं खिचडीला वाफवून घेते चांगलं. बघू शकता आता पाच मिनिटं झाले, झाकण उघडून बघूया. मस्त वाफ आलेली आहे खिचडीला.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघू शकता इथं
मस्त खिचडी झालेली आहे तयार, अगदी झणझणीत आणि चणचणीत अशी. बघू शकता इथं गॅस बंद करते आता मी. मस्त अशी वाफ आलेली आहे खिचडीला, बघू शकता इथं. मला खायसाठी गरमागरम खिचडी घेतलेली आहे आणि अन्वीला विचारलं तर अन्वी नको म्हटली आहे. तसं पण तिने लाडू खाल्लेले आहे, चकल्या खाल्लेल्या आहेत, फराळाचं खाल्ले, तिचा काय उपवास नाही आहे. तर मी खाऊन घेते खिचडी. तुम्ही पण या माझ्यासोबत गरमागरम खिचडी खायला. आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या आणि तुलसी विवाहाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आता दुपारचा दीड वाजलेला आहे. बघू शकता इथं वरीचा भात आणि आमटी केलेली आहे, ती खाते आता मी. बघू शकता इथं आज उपवास आहे म्हणून आईनं आमच्या वरीचा भात केलेला आहे जिरे घालून, मस्त खमंग. आणि मी आता मगाशीच खाल्लेला आहे. आणि इथं आमटी केलेली आहे शेंगदाण्याची, ही पण मस्त झालेली आहे. आणि ही खिचडी एवढी राहिलेली आहे सकाळी केलेली. आणि आत्ताच आमचा चहा झालेला आहे. तर बघू शकता असं असा आजचा आमचा उपवासाचा मेनू आहे. आणि केळंही आणलेली आहेत.
आता रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत आणि अन्वीला भूक लागलेली आहे, त्यानिमित्त ती वरीचा भात खात आहे. बघू शकता इथं मोबाईल बघत भात भात खात आहे ती. बघू शकता इथं अन्वीला वरीचा भात आवडतो. एरवी सहज करून दिला तरी ती मस्त खाते वरीचा भात.
ही आमची बघा केळ खाती. वरीचा भात थोडा खाल्लेला आहे, केळच खाल्ली आहे दिवसभर. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.